नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यातील करजगी येथे संपूर्ण मानवजातीला काळीमा फासणाऱ्या घटनेने महाराष्ट्रभर संतापाची लाट उसळली आहे. या निंदनीय कृत्याच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय जमाल सिद्दीकी, प्रदेश चिटणीस अशरफ वांकर, प्रदेशाध्यक्ष माननीय इद्रिस मुलतानी, प्रदेश सचिव माननीय फारुखभाई जमादार यांनी आज लिंगपिसाट नराधमाच्या बळी पडलेल्या करजगी येथील अंगणवाडीत शिकणाऱ्या 4 वर्षीय दुर्दैवी मिसबाह जादगार या चिमुरडीवर झालेल्या अन्याय, अत्याचार, खून प्रकरणी करजगी येथे पीडित कुटुंबाच्या घरी जाऊन त्यांची भेट घेऊन घडलेल्या घटनेबद्दल माहिती घेतली. त्या नराधमास फाशीची शिक्षा होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासित केले व दुःखाचा डोंगर कोसळलेल्या कुटुंबियांचे सांत्वन केले. यावेळी उमदी ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय संदीप कांबळे, माननीय अशरफ वांकर, माननीय आझम मकानदार, माननीय मुफ्ती युनुस मुल्ला, माननीय सद्दाम अत्तार, आसंगीचे सरपंच माननीय मीरासाहेब मुजावर, माजी नगरसेवक माननीय अण्णा भिसे, माननीय सुफियान पठाण, तेथील स्थानिक डॉक्टर बसीर बिरादार, सत्तार जागीरदार, मुख्तियार पटेल, इम्तियाज महात, रियाज शेख, मोईन पटाईत यांच्यासह सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. TV news मराठीचे संपादक नझीरभाई चटर्जी यांचा हा रिपोर्ट.
आम्ही आज सर्व त्या झालेल्या कुटुंबियांचं त्या ठिकाणी आम्ही सांत्वन त्या ठिकाणी केलेलं आहे, त्यांना आम्ही धीर दिलेला आहे. जे काही कृत्य झालं आहे त्याचा निषेध आम्ही त्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. नक्कीच या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे कायदा सुव्यवस्था अत्यंत चांगल्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये सांभाळत आहेत. 24 तासाच्या आत त्या ठिकाणी आरोपीला त्या ठिकाणी अटक केलेली आहे आणि नक्कीच त्या ठिकाणी त्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी देवेंद्रजी यांच्या नेतृत्वाखाली हे सरकार करेलच, त्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे. परंतु या भागाचे आमदार असतील, फारुखभाई असतील, आम्ही सगळ्यांना सांगितलेले की जेव्हा जेव्हा त्यांना जी काही मदत लागेल त्या मदत देण्यासाठी आम्ही नक्कीच त्या ठिकाणी प्रयत्न करू आणि त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही नक्कीच आदरणीय देवेंद्रजी यांच्या कानावर हा आम्ही विषय घालू आणि फास त्याला कशा पद्धतीने शिक्षा मिळेल यासाठीही त्या ठिकाणी आम्ही करते. त्या ठिकाणी आम्ही आल्यानंतर सगळ्या समाजाचे बांधव, मग त्यामध्ये इतर समाजाचे, मुस्लिम समाजाचे आहेत, पण इतर समाजाचे सुद्धा अनेक व्यक्ती या दुर्घटनेची जी झालेली आहे त्याची चौकशीची त्यांनी मागणी केली आणि सर्व समाज त्या ठिकाणी निश्चित त्या ठिकाणी व्यक्त करत आहे. त्यामुळे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकीय नाही आहे आणि नक्कीच ते त्या ठिकाणी जमालभाई केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
आता सध्या महायुती सरकारमध्ये हे दोन घटना घडली.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.